मिरजेत शिवसेना ठाकरे गटाच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना सांगली जिल्ह्यातील नवीन पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. मिरज व सांगली शहरामध्ये पदाधिकाऱ्यांचा जल्लोष करत शिवसेना सांगली प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी कामाचा धूमधडाका लावला असून आज त्यांच्या विभागातील पदाधिकारी यांची निवड झाली असून यामध्ये मिरज शहर प्रमुखपदी सुरेश भोसले व बाळासाहेब हत्तेकर, सांगली शहर प्रमुखपदी रवी कुकडे, कुपवाड शहर प्रमुखपदी विजय गडदे, तालुका प्रमुखपदी विश्वास कांबळे, मिरज विधानसभा संघटक किरण कांबळे, सनी कोरे, प्रताप विचारे, संघटकपदी नितीन जाधव, विनोद शेलार, महेश लोंढे, समन्वयकपदी सुनील ढोले, फिरोज मुलानी तसेच इतर पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी मिरजेमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कुबेरसिंग राजपूत, बबन गायकवाड, उमेश आयरेकर, अब्दुल मोमीन, किरण कांबळे, मंतेश भोसले व शिवसैनिक उपस्थित होते. जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या कामामुळे व संघटनात्मक बांधणीमुळे महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे खाते उघडणार हे निश्चित होत आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व पदाधिकाऱ्यांची निवड केली करण्यात आलेली आहे. हे निवड सांगली मिरज आणि कुपवाड येणाऱ्या न्यू गाठलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अतिशय जोरानं पक्ष वाटणीकरता आणि अतिशय येणाऱ्या ह्या नगरपालिकेला आणि ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्वच निवडणुकीसाठी या निवडी अतिशय जोराने केलेल्या आहेत. त्या निवडी केल्याबद्दल मी पक्षप्रमुख पक्षप्रमुखांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माननीय श्री पैलवान विशालसिंग राजपूत यांचंही सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. असंच तुम्ही आमच्या पाठीशी राहावं असं त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.